आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Sunil Fulari, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर हे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी solapur ग्रामीण police घटकाच्या आढावा बैठकीसाठी दौऱ्यावर होते. त्यांनी solapur ग्रामीण police दलाच्या कामगिरीचा आढावा घेतला. तसेच सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र यांनी मोहोळ तालुक्यातील मौजे पासलेवाडी येथे सीना नदीच्या पूरग्रस्त भागात भेट देऊन पाहणी केली. तेथील नागरिकांना पूर काळामध्ये काळजी घेण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना दिल्या. तसेच तेथील गरजवंत लोकांना मदत म्हणून साहित्याचे वाटप केले. मागील काही दिवसांमध्ये solapur ग्रामीण police दलाने अनेक मुद्द्यांवर चांगले काम केल्याचे दिसून आले. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्वत्र गणेशोत्सव साजरा करण्यात आला. अतुल कुलकर्णी, police अधीक्षक, solapur ग्रामीण यांनी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नो डीजे नो डॉल्बी ही संकल्पना राबवण्याबाबत आवाहन केले. यात solapur ग्रामीण जिल्ह्यातील गणेश मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन जिल्ह्यात सर्वत्र गणेशोत्सव डीजे डॉल्बीविना साजरा केला. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कालावधीत नवरात्रोत्सवात देखील जिल्ह्यातील उत्सव मंडळांनी नो डीजे नो डॉल्बीला प्रतिसाद देऊन देवीची मिरवणूक पारंपरिक वाद्य वाजवून लेझिम यासारख्या माध्यमातून काढण्यात आली. मागील आठवड्यात solapur जिल्हा आणि लगतच्या धाराशिव, अहिल्यानगर या जिल्ह्यात अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने जिल्ह्यातील सीना नदी आणि तिच्या उपनद्यांमध्ये पाणी पातळीत अचानक वाढ झाली. नदीकाठच्या काही गावात पुराचे पाणी घुसल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला. अशावेळी solapur ग्रामीण जिल्ह्याच्या पोलिसांनी नागरिकांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन आणि सूचना देऊन पुराच्या पाण्यातून बाहेर येण्यास मदत केली. तसेच अतुल कुलकर्णी, police अधीक्षक, solapur ग्रामीण यांनी police विभागाकडील ड्रोनद्वारे पूरग्रस्त भागाचे निरीक्षण करून जीवितहानी आणि नुकसान टाळण्यासाठी आगाऊ सूचना प्रसारित केल्या होत्या. तसेच शासनाकडून मदतीसाठी आलेल्या आपत्कालीन मदत यंत्रणांना देखील योग्य आणि अचूक माहिती देऊन अनेकांचे प्राण वाचवण्यास मदत केली. police विभागाकडून पूरपरिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर पूरग्रस्तांना मदत म्हणून जेवण, अंथरूण पांघरूण, कपडे आणि इतर संसारोपयोगी साहित्याचे वाटप करून police दलाने सामाजिक जबाबदारी पार पडली. तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या कालावधीत शासनाच्या निर्देशानुसार नशामुक्त भारत या अभियानांतर्गत जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीपर विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सर्व police ठाण्याकडून अंमली पदार्थांचे सेवन केल्याने त्याचे आरोग्यावर होणारे परिणाम याची माहिती देण्यात आली. तसेच अंमली पदार्थांबाबत माहिती असल्यास police विभागास संपर्क करण्याबाबत आवाहन केले होते. त्यास जिल्ह्यातील नागरिकांनी प्रतिसाद देऊन माहिती police विभागापर्यंत पोहोचवली. त्यावर police विभागाने कारवाई करून गुन्हे दाखल केले आहेत.